Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. उद्धव ठाकरे सध्या दौऱ्यावर आहेत, त्यांचा दगाबाज रे ही मोहीम सध्या चर्चेत आहे. आज उद्धव ठाकरे धाराशिव जिल्ह्यात आहेत. त्यांनी कर्जखेड येथे शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी भाषणावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणाची क्लिप ऐकवली. निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस म्हणाले, शेतकऱ्यांचा सातबारा करा, तो त्यांनी उपस्थितांना ऐकवला आणि कोरा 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 मग आता कोठे गेला चोरा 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 असा टोला त्यांनी लगावला. मतचोरी करून सत्तेत आलेला आता कुठे गेलात असा सवाल त्यांनी केला आणि जोरदार फटकेबाजी केली. डेमोक्रॅटिक पक्षाचे नेते आणि भारतीय वंशाचे नागरिक जोहरान ममदानी यांनी न्यूयॉर्क शहराच्या महापौर पदाच्या निवडणुकीत मोठा विजय मिळवला आहे. विशेष म्हणजे ते न्यूयॉर्कचे पहिले मुस्लिम आणि सर्वात तरुण महापौर ठरले आहेत. या निवडणुकीत अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ममदानी यांना उघड विरोध केला होता. मात्र ट्रम्प यांच्या धमक्या आणि टीकेला न जुमानता ममदानी यांनी हा ऐतिहासिक विजय मिळवून सर्वांना चकित केला आहे. आता यावरूनच मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी भाजप आणि महायुतीला टोला लगावत त्यांची भूमिका दुटप्पी असल्याचं म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे यांनी जमीन घोटाळ्याचा गंभीर आरोप केला आहे. धाराशिव दौऱ्यावर असताना त्यांनी या कथित घोटाळ्याचा आरोप केला. त्यानुसार अठराशे कोटींची जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीने अवघ्या तीनशे कोटींमध्ये खरेदी केल्याचा आरोप आहे. त्यासाठी मुद्रांक शुल्क म्हणून केवळ पाचशे रुपये मोजल्याचा दावाही दानवेंनी केला. मूळ मालकांना विश्वासात न घेता सातबारा क्लिअर नसताना हा सर्व व्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या लाभासाठी ई केवायसी अनिवार्य करण्यात आली आहे. मात्र या अनिवार्य करण्यात आलेल्या ई केवायसी प्रक्रियेची गती अत्यंत निराशाजनक आहे. अनेक महिलांना ई केवायसी करताना तांत्रिक अडचणींना सामना करावा लागत आहे. या योजनेच्या एकूण दोन पॉईंट चाळीस कोटी लाभार्थी महिलांपैकी अद्यापही दोन तृतीयांश महिलांची ई केवायसी प्रक्रिया अपूर्ण आहे. त्यामुळे अनेक महिलांचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे.
मुंबई अपहरण प्रकरणात मोठा खुलासा समोर येत आहे. रोहित आर्या एन्काउंटर प्रकरणी माजी मंत्री दीपक केसरकर यांची चौकशी होणार असल्याचे समजते. गुन्हे शाखेकडून एपीआय अमोल वाघमारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे आणि स्टुडिओ मालक मनीष अग्रवाल यांचे जबाब नोंदवण्यात आले आहे. रोहित आर्य काही माथेफिरू अथवा रेकॉर्डवरील गुन्हेगार नव्हता, मग पोलिसांनी त्याला का मारले असा सवाल करत हायकोर्टात धाव घेण्यात आली आहे. पोलिसांच्या एन्काउंटरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आयसीसी महिला एकदिवसीय विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघाने काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दिल्लीतील निवासस्थानी येथे भेट घेतली. यावेळी नरेंद्र मोदी यांनी भारतीय महिला क्रिकेटपटूंसह मुख्य प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांच्यासोबतही संवाद साधला. या दरम्यानचा व्हिडिओ नरेंद्र मोदी यांनी शेअर केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विश्वविजेत्या संघाला लोककल्याण मार्गावरील त्यांच्या निवासस्थानी आमंत्रित केले. यावेळी सर्व खेळाडू आणि प्रशिक्षक कर्मचाऱ्यांनी त्यांचे अनुभव सांगितले. भारतीय महिला संघाचे मुख्य प्रशिक्षक अमोल मुजुमदार भेटी दरम्यान भावूक झाले. आम्ही दोन वर्षापासून काम करत होतो आणि अखेर हा दिवस आला, असं अमोल मुजुमदार यांनी सांगितलं आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणाऱ्या दोन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. मात्र या घोषणेनंतर सगळ्यात जास्त चर्चा होतीये ती वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीची, कारण पुन्हा एकदा त्याला टीम इंडियात स्थान देण्यात आलं आहे. शमी सध्या रणजी ट्रॉफीत बंगालकडून खेळत असून तिथे त्याने अफलातून गोलंदाजी केली आहे. तरी देखील त्याला कसोटी संघात स्थान न मिळाल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात एक जमिनीच्या खरेदी व्यवहार प्रकरणामुळे मोठी खळबळ उडाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या अ media holdings L L P कंपनीने तब्बल एक हजार आठशे चार कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन केवळ तीनशे कोटी रुपयांत विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ दोन दिवसातच स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश देण्यात आल्याचा दावा करण्यात आल्याचं समोर आलं आहे.
संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्याचे मतदान आज होणार आहे. या टप्प्यात अठरा जिल्ह्यातील एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. पहिल्या टप्प्यातील मतदारांमध्ये प्रामुख्यानं तेजस्वी यादवांच्या राघोपूर, उपमुख्यमंत्री सम्राट चौधरींचा तारापूरचा समावेश आहे. तसंच गायिका मैथिली ठाकूरांच्या अलीनगर या महत्वाच्या मतदारसंघाचा समावेश आहे. प्रत्येक घरात एक सरकारी नोकरी देऊ असं आश्वासन महागठबंधनाकडून दिली गेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला एनडीएने लाडकी बहीण योजना, जंगल राजा मुक्त बिहार, नरेंद्र मोदींच्या विकासाचे व्हिजन असे मुद्दे प्रचारात आणले गेले आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी आज मतदान पार पडत आहे. त्यामुळे बिहार निवडणुकीचा महासंग्राम आजपासून खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे. राज्यातील अठरा जिल्ह्यांमधील एकूण एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये मतदानाचा हक्क बजावला जात आहे. या टप्प्यात अनेक राजकीय दिग्गजांचे भवितव्य मतपेटी बंद होणार आहे. बिहारमध्ये एनडीए विरुद्ध महागठबंधन अशी थेट लढत पाहायला मिळत आहे. या दोन्ही प्रमुख आघाड्यांमधील अनेक मोठे आणि महत्त्वाचे नेते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे या टप्प्यातील मतदानातून बिहारच्या पुढील राजकारणाची दिशा आणि सत्ता कोणाच्या हाती जाणार याचे संकेत मिळणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.